सिंधुदुर्ग शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात शिंदे फडणवीस सरकारकडून भोंगळ कारभार सुरू आहे. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी हे महाविद्यालय मंजूर केल्यानंतर गेल्या 3 वर्षामध्ये शिंदे फडणवीस सरकारनं शिक्षक भरती केलेली नाही. नवीन इमारतीच्या कामाला अद्याप सुरुवात केलेली नाही. विद्यार्थ्यांसाठी आवश्यक त्या वर्गखोल्या नाहीत. वसतिगृहाची व्यवस्था केलेली नाही. त्यामुळे हे वैद्यकीय महाविद्यालय बंद पाडण्याचा शिंदे फडणवीस सरकारचा प्रयत्न असल्याचा आरोप करीत आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून आज सिंधुदुर्ग शासकीय वैद्यकीय महाविद्यालय ओरोस येथे जोरदार आंदोलन छेडण्यात आलं. यावेळी आरोग्य सुविधेतील त्रुटी दाखवून देत आमदार वैभव नाईक, जिल्हाप्रमुख संजय पडते, सतीश सावंत यांनी अधिष्ठाता आणि जिल्हा शल्य चिकित्सक यांना धारेवर धरलं. यावेळी सिंधुदुर्ग शासकीय मेडिकल कॉलेज बंद पाडण्याचा घाट घालणाऱ्या सरकारच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करून निदर्शनं करण्यात आली.
मेडिकल कॉलेज बंद पाडणाऱ्या सरकारचा,
या गद्दार सरकारचं करायचं काय? या गद्दार सरकारचं करायचं काय? आवाज कुणाचा? शिवसेना.
शासकीय मेडिकल कॉलेज लक्ष न देणाऱ्या सरकारचा, सत्ताधारी लोकप्रतिनिधींचा, सत्ताधारी लोकप्रतिनिधींचा.
तसंच सिंधुदुर्ग शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील त्रुटींबाबतचं निवेदन अधिष्ठाता यांना देण्यात आलं. येथील सोयी सुविधांची पूर्तता करण्यात शिंदे फडणवीस सरकार अपयशी ठरलंय. सिंधुदुर्ग शासकीय वैद्यकीय महाविद्यालय बंद पाडण्यासाठीच शिंदे फडणवीस सरकार प्रयत्न करतंय, याचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निषेध व्यक्त करतो. जर येत्या महिन्याभरात या महाविद्यालयात सर्व सोयी सुविधांची पूर्तता तसंच महाविद्यालयाच्या नवीन इमारत आणि वसतिगृहाचं काम सुरू न झाल्यास उग्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा शिवसेनेचे निवेदनाद्वारे दिला आहे. यावेळी आमदार वैभव नाईक यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरलं.
त्याला तिची डिलिव्हरी हे आहे म्हणते आणि तिची डिलिव्हरी ॲम्ब्युलन्समध्ये नॉर्मल झाली साहेब.
ॲम्ब्युलन्स
येस सर, मी त्यावेळेस चौकशी
नाही, तुमचं नाही साहेब, तुमचं ना म्हणजे माझा आरोप आहे, पण तुम्ही म्हणजे डॉक्टरवर आम्ही कायमच हे करतो, कारण आम्ही तुमच्या अडचणी आहेत, आम्ही लोक म्हणून सोडवल्या पाहिजे, त्याच्या हे केलं पाहिजे. परंतु साहेब आता ना इथे तुमच्या हॉस्पिटलमध्ये आमचं कोणतं लक्ष नसल्यामुळे हे रेफर करतात पेशंट. कारण कोणी तर सांगितलं त्याला ह्याच्यात रेफर करा आणि तिची ओसरगावमध्ये डिलिव्हरी गाडीत झाली.
नाही, आणि 2-5 मिनिटातच झाली, असं होत नाही कधी.
हो, मग काय झालं?
लेबर पेन कळतात ना
ते मसुरकर सर सीझर करत होते.
त्याचं HB कमी असल्यामुळे त्याला इकडं.
अहो पण साहेब, आता झाली ना डिलिव्हरी, आम्हाला काय कळणार नाही.
झाली, नॉर्मल झाली.
आम्ही काय तुमच्या याच्यावर हे करणार नाही ना.
नाही सर, कळालं सर मला. त्याची चौकशी केली नाही, पुढे होऊ नये असं सांगितलं.
आता साहेब, तुम्ही सांगितलं त्याशी तुम्ही सांगितलं डायलिसिस आमच्याकडे औषध आहेत म्हणून तुम्हीच सांगितलं मला. आज डायलिसिस मालवणात औषध नसल्यामुळे पाच दोनच डायलिसिस साहेब सुरू आहे, दोनच आहेत.
नाही सर, आहे सर, आपण
मी कालच गेलेलो नितीन, आपण गेलो ना देवबागला, दोनच चालू आहेत म्हणून सांगितलं.
परत एकदा.
इथे पण साहेब 3 बंद आहेत 7 पैकी.
सात पैकी चारच चालू आहेत आता. मग का
कारण काय बंद का ते?
EOला आपण पत्र दिलेलं त्यांना किंवा जे काय आहे त्याचं मेंटेनन्स करा.
मेंटेनन्स करायचाच प्रॉब्लेम आहे यांचा, कारण सिव्हिल सर्जनचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो काय, तो पैसे कोण देणार? ते म्हणतात की मेडिकल कॉलेज पण हे यांच्याकडे नाही आहे ना ते.
ह्यांनीच दिले पाहिजे, त्यांच्या ताब्यात
कॉन्ट्रॅक्टच आमच्याकडे आलंय, पण ते ते जी त्यांची बिल द्यायची पद्धत, ट्रेजरी त्यांचं बिल सतत रिजेक्ट करते, त्याच्यामुळे हे आहे.
अहो मग साहेब, आता त्याच्यात
नाही, रिजेक्ट करण्याचं कारण काय? रिजेक्ट करण्याचं कारण काय?
पेशंट जीवनात रिजेक्ट होणार तो असं जर राहिलं तर.
जिल्हा रुग्णालय तुमच्या ताब्यात आहे ना?
नाही साहेब, रिजेक्ट करण्याचं कारण काय?
ते त्यांच्या प्रोफॉर्ममध्ये नसते, ते आम्हाला त्यांच्या प्रोफॉर्ममध्ये देत नाही.
हो साहेब, आता डॉक्टर दुसरं ना, आता तुम्ही हे केलं ना, 750 जागा 750 जागा 750 जागा कॉन्ट्रॅक्टवर मंजूर झाल्या म्हणून बरोबर ना?
आमदार, मेडिकल कॉलेज वेगळं केलं पाहिजे, जिल्हा रुग्णालय वेगळं पाहिजे. खर्च होणार.
450 वर्ग 300 आणि 350 जागा, त्यातलं साहेब भरलंच नाही अजून काय.
साहेब, तुमचं टेंडर डिक्लेअर झालं, मंजूर होऊन टेंडर करणार.
काय टेंडर मध्ये का थांबतात सगळे लोक?
शासन स्तरावर होणार.
टेंडरमध्ये सगळी गोष्टी थांबतात ना. नाही पण साहेब, सिव्हिल सर्जन तुमच्याकडे कार्य करतात. साहेब, आम्ही सगळे लोक त्या कारभाराबद्दल एकदम नाखुश आहोत, बरोबर ना? काहीच करत नाही साहेब, बोला आता.
तुमचे अधिकारी.
आता साहेब, इथे पेशंट आल्यानंतर मेडिकल कॉलेज आणि सिव्हिल हॉस्पिटल असं तुमचा समन्वय आम्हाला दिसत नाही.
आहे सर.
माझे सगळे कर्मचारी सर यांच्याकडे.
आमच्यात पूर्ण समन्वय आहे आणि मागचा प्रकार काय नाही.
साहेब, साहेब, PRO कोण आहे आपला इथला? आम्ही कोणाला फोन करायला सांगा ह्या लोकांनी contact करायचा?
आम्ही कोणाला, आम्ही तुम्हाला तर सारखे फोन करू शकत नाही.
बिलकुल करा म्हणतो, मी अटेंड करतो कुठला.
उद्यापासून सुरू करतो, उद्यापासून.
साहेब, माझं म्हणणं, पेशंट आला तर 2-2 दिवस त्याला पाहिलं जात नाही, ही परिस्थिती आहे.
हो साहेब, उद्यापासून करतो, फक्त
आणि गोव्याला पाठवणं, गोव्याला पाठवण्यापलीकडे नाही आहे. कणकवली ग्रामीण रुग्णालयातनं ओरस, ओरसवरनं बांबोळी, अलीच्या ह्याच्यात तुमचं रजिस्टर राहणार ना सर? किती पेशंट गोव्याला गेले?
रेफर पेशंट आहेत ना, ते आता 108 काय असं काय असतं काय?
सांगा ना मला.
दोन पेशंट पर्यंत, एक पेशंट थांबेपर्यंत दुसरा पेशंट येईपर्यंत 108 मिळत नाही. हा काय म्हणजे तो मेला की दुसरा येणार?
नाही सर, त्याला
नाही साहेब, आम्ही अनेकदा बघितलंय, दोन पेशंट झाले की 108.
त्याला बोलवा आता. कारण मी स्वतः त्याची कॉन्टॅक्ट, त्याला बोलवा इथं. कारण त्याची भाषा जशी दोन दोन पेशंट झाल्याशिवाय मी नेणार नाही. आम्हाला वाटत त्याला आमच्या समोर बोल बोलवा त्याला.
नाही, पण
बोलवा.
वॉचमॅन तुम्ही कोण ठेवला?
नाही, नाही, बोलवा साहेब. मी त्याच्याशी स्वतः बोललेलो आहे.
त्यांच्या
आमदार साहेब पण त्यावेळी बोललेले. त्याची भाषा उद्धट आहे, त्याला बोलवा.
तो भूतूत जाऊ देणार नाही, सांगल्याशिवाय जाऊ देणार नाही तो.
मध्ये या ना सर.
आता काय करूया?
नाही, नाही, दुसरं साहेब म्हणणं, माझं एक म्हणणं साहेब तुम्हाला, आमदार साहेब, जिल्हाधिकाऱ्यांच्या सोबत सिव्हिल सर्जननी बैठक हे प्रश्न होणार नाही.
ही बैठक बैठक घ्या.
कधी ते आता
आणि ते 5 कोटीची मागणी केली आहे की पहिले द्यायला द्यायला
यांच्या हातातले सुद्धा काही प्रश्न नाही आहे. हे आता ते 60 लाख पैसे पाठवणार म्हणजे
पैसे नियोजन द्या त्याला 5 कोटी रुपये.
पैसे कुठे होते? पैसे कोणाचे
तुम्ही जबाबदार आहात ना.
प्राधिकरण लागले, एसी बिल करून प्राधिकरण.
नाही, पैसे कोणाचे? डीपीडीसी होते की तुमचे होते?
नाही, स्टेट गव्हर्नमेंट.
मग तुमच्या अकाउंटला होते ना.
साहेब, मी काय म्हणतो, डीपीडीसी तुम्हाला काय पैसे मिळाले?
आता 2 कोटी, 1 कोटी यंत्रसामग्री आणि 1 कोटी औषधी.
कधी गेल्या वर्षी मिळाले?
आता
मग त्याचा वापर झाला, ते खर्च आला?
ESIची
म्हणजे 1 रुपया खर्च झाला नाही?
अजून नाही.
साहेब, ही बैठक कलेक्टरांच्या समोर कधी सोमवारी घ्या तुम्ही.
समोरच, कलेक्टर समोर.
सोमवारी तुम्ही थांबा.
सोमवारी तुम्ही थांबा, सोमवारी कलेक्टरांच्या समोर बैठक होईल.
आणि पुढचं ना तुम्ही आजपासून दोन गोष्टी तुम्ही दोघांनी पण करा. कुठे सिव्हिलला असेल ना, तर इथे कोणी सिव्हिलचा माणूसच नको, लॉक करून टाकूया. असतील असेल. तुम्ही सांगतात कोण पेशंट आला की तुम्ही कॉलेज आहे आणि इथे म्हणजे स्टाफ असतो, डॉक्टर असतो.
बांबुळी पाठवतात. लिहून दिलं मग.
दुसरं काय नाही. नाही साहेब, नाही हो साहेब, तुम्हाला डायरेक्ट
यांनी सांगितलं नाही, हे कॅबिनच्या बाहेर पडतात तुम्ही.
नेत्र असला आम्ही एका डॉक्टरला फोन करतो, ते सहकार्य करतात, ते बरोबर.
हॉस्पिटलला जाणार प्रायव्हेट, सर्वसामान्य माणूस इकडे येणार.
हो, हे कॅबिनच्या बाहेरच पडणार.
नाही नाही, साहेब, एक काम करा तुम्ही यांना फोन लावा, डेप्युटी डायरेक्टरना फोन लावा, सोमवारी बोलवा त्यांना कलेक्टर ऑफिसला.
माने आम्ही सांगतो, माने.
माने लावू दे साहेब फोन आता.
लाव, लाव.
फोन लावा.
हो, VC चालू आहे.
काय busy चालू आहे?
सोमवारी ते कलेक्टर ऑफिसला आले पाहिजे सोमवारी, त्याच्याशिवाय हलणार नाही आम्ही. सोमवारी येऊ.
बाहेर गेलेलो होता. मी चांगलं केलं होतो.
नाही, ऑथॉरिटी नसेल तर काय उपयोग आहे मला सांगा ना? डेप्युटी डायरेक्टरची जबाबदारी नाही आहे.
आणि तुम्ही काय करा, हे रजिस्टर करा. पण साहेब, आता श्याम पाटील त्यांचं आम्हाला सहकार्य करतात. आमचे बाकीच्या लोकांनी सर्व
लिहून द्या, बांबळे गाव लिहून देता आणि त्याच्या बांबळे गाव.
काय साहेब, काय होत नाही.
साहेब, सर्वसामान्य नाही, ते पारकर आपले सभापती होते याचे देवगडचे, त्यांनी कोणतरी नातेवाईक आणलेला फ्रॅक्चर झालेला म्हणून त्यांना यांनी कणकवलीला पाठवलं, कणकवलीच्या ग्रामीण रुग्णालयात.
कणकवलीत पण साहेबांनी काय केलं माहिती आहे?
कणकवलीला
नाही, यांची बदली करा पहिल्यांदा.
चार्ज दिलाय ना, तो ज्युनियर डॉक्टरकडे चार्ज मेनचा दिलाय.
मेनचा चार्ज त्यांच्याकडे.
त्यामुळे काय झालं, आता त्याच्याकडे सिनियर लोक आहेत, त्यांचं इगो, ॲटिट्यूड तर सगळ्या निर्माण झालं, यंत्रणा झालत नाहीये.
यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पडते, कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत, युवासेना जिल्हाप्रमुख मंदार शिरसाट, महिला जिल्हाप्रमुख नीलम पालव, कणकवली तालुका प्रमुख कन्हैया पारकर, तालुका प्रमुख प्रथमेश सावंत, कुडाळ तालुका प्रमुख राजन नाईक, कुडाळ संघटक बबन बोभाटे, युवासेना तालुका प्रमुख योगेश सुरी, उत्तम लोके, कुडाळ उपनगराध्यक्ष किरण शिंदे, नगरसेवक उदय मांजरेकर, भाऊ चव्हाण, नागेश ओरसकर, सचिन सावंत, राजू राठोड, गंगाराम सडवेलकर, दीपक आंगणे, छोटू पारकर, मनीष पारकर, निसार शेख, समीर पालव, बाबू टेंबुलकर, भगवान परब, रवी कदम, प्रदीप गावडे, शैलेश घाटकर, सागर भोगटे, सचिन आचरेकर, गुरु गडकर, तेजस राणे, सुनील जाधव, सुशील निबरे, वंदेश ढोलम, महिला तालुका प्रमुख वैदेही गुडेकर, दिव्या साळगावकर, संजना कोलते, माधवी दळवी आदींसह शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते.